हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि आज बघा आमच्याकडे पाऊस झाला. तर पाऊस काही जास्त जोराचा नव्हता आणि वारं पण बिलकुल नव्हतं आणि पाऊस पडला 10-15 मिनिटे फक्त. तर तुमच्याकडे पण पाऊस झाला का नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आमच्याकडे झाला थोडासा 2-2:30ला. आणि मुंबईला खरंच खूप पाऊस झाला आणि खूप वारा होता आणि नुकसान पण खूप झाला आणि भरपूर जणांचे जीव पण गेले. मी बघितलं बातम्यांमध्ये. तर खरंच असा खरंच खूप नुकसानचा पाऊस झाला. इकडे पण होता मागच्या वेळेस जास्त वारा. आणि तनू मस्त एन्जॉय करत आहे पावसामध्ये. तर खरंच हिला बघून असं वाटतं की आपले पण ते पहिले दिवस आले पाहिजेत लहानपणचे. खरंच लहानपण खूप छान असतं. नो टेन्शन, कशाचंच टेन्शन नसतं, चिंता नसते कशाचीच मागे. तर खरंच तनू खूप लकी आहे, मस्त एन्जॉय करते. खूप छान दिवस असतात लहानपणीचे. तर मग मी हिच्याकडं बघितलं तर मला वाटतंय खरंच आपण पण कधी जाणार परत मागे, असं वाटतंय परत आपण मागे जायला पाहिजेत. आपलं बालपण अजून अजून आपल्याला पाहिजे असं वाटतंय. आणि इथे बघा आम्ही म्हणजे आम्ही नाही, हे बघा हे मामा आहे, तर यांनी ड्राम साफ केलेला. तर काय होतंय माहिती का, हा ड्राम आहे तर ड्राम भरला की लगेच 5-10 मिनिटांनी लगेच सगळा ड्राम खाली होतं, ते पाणी परत जातं. तर त्याची दुरुस्ती चालली आहे. तर छोटासाच व्हिडिओ बनवला. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग बाय.